दोनशे सत्तेचाळीस मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार यशवंत तात्या माने यांच्या माध्यमातून पेनूर या गावात मोठा विकास झाल्याचं बोललं जातं. त्या अनुषंगानं आमच्या न्यूज चॅनलच्या प्रतिनिधींनी तेथील नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या. त्यावेळेस पेनूर या गावातील नागरिकांनी सांगितले की रामदास चौरे यांच्या माध्यमातून कोणतेही काम आमदारांकडे घेऊन गेल्यास ते नक्की पूर्ण होते. पहा नागरिकांनी नोंदवलेल्या प्रतिक्रिया.
केला का नाही आम्ही, ज्यांना आमचं काम केलं आम्ही त्यांचंच नाव घेणार ना.
जाते तो.
कुठलं एवढं पा- या गोसावी पाणी.
हां.
हम्म.
आणि हे आता कसं चालू आहे काम?
आता काय बोलायचं काम नाही. पोरं त्या
हां.
आता लोक म्हणतात काय तात्यानं असं केलं तसं केलं, काय नाही, पण तात्यासारखा आमदार परत नाहीच.
किती वर्षापासून रस्ता अडचणीत होता हे?
आणि मी बारकं बा असतं तेव्हापासून नाही.
बर.
मी माझं कुणाला बी विचारा, माझं रोज हे- या रस्त्यावर चार येतात.
दररोज सकाळी येत असतो
चार हेलपट कशाला चार हेलपट जातात?
हा रोज रान आपलं हे.
रानात, दररोज जाऊन
बर.
हम्म, शेर राखायची ती हे काय खाली.
दोन वेळा आहेत खाली.
जायचो पहिलं जायचो रस्त्याने, पाऊस पडल्यावर जायचं जाते तो.
हम्म, दोन मळ कुठलं एवढं पा- या गोसावी पाणी.
हां.
हम्म.
आणि हे आता कसं चालू आहे काम?
आता काय बोलायचं काम नाही. पोरं ते आमची पोरं आता शिकले की मी अडाणी माणूस, त्यांच्या मुली का नाही ती जाऊन कुणाला भेटायची भेटून.
हां. बर. हां.
मी काय अडाणी माणूस, मला अंगठा कळी येते.
ते असं पण रस्त्याचं काम कसं होतं? पहिला रस्ता ना आताचा रस्ता हे
आता काय ह्याला कोण नाव ठेवील का असल्या रस्त्याला? हम्म.
बरं झालं माझ्या एकंदरीत.
होय होय चांगलं हाय हाय हाय. आता कुस म्हणजे आहे मला अजून शेर सोडायची मी यायचं म्हणून.
नाव सांगा आपला.
नवनाथ अर्जुन कारंडे,
कुठला हो राहायला?
पेनूर पेनूर कारंडे वस्ती.
बर, किती वर्षापासून रस्त्याची अवस्था अशी?
साठ वर्ष झाला असेल आमच्या व आजोबापासून. ते वडील वडील तर आमच्या आता पन्नास साठ वय चालू आहे वडिलांचं, तोपर्यंत ही रस्ता काय झालेला नाही.
पिढी गेली, दोन पिढ्या गेल्या.
कुणामुळे रस्ता झाला नाही असं वाटतं?
रामदास भाई चौरे,
आजपर्यंत का नाही झाला?
रामदास भाई चौरेमुळे झाला ना.
नाही,
आणि आजपर्यंत का झाला नाही मग?
झाला नाही म्हणजे स्थानिक लेवलनं होईल होईल अशी अपेक्षा होती ना. ग्रामपंचायत सदस्य असू द्या, सरपंच असू द्या, ह्यांच्याकडे जाणं येणं. आम्ही आता दोनदा राजू खरे साहेबांकडे गेलो गेलो त्यांना निवेदन दिलं, करू होय म्हणले, करतो म्हणले.
बर.
पंधरा वीस दिवस झाला आम्ही एक महिना अं, मानाई बापूंच्या शाळेवर अं, दोनदा आम्ही त्यांची भेट घेतली, निवेदन दिलं त्यांना आम्ही.
गावातल्या गट तट असल्यामुळे ते म्हणले देशमुखाची माणसं आहे ते.
ते त्या त्यावेळेस बी काय झालं नाही. रामदास भाई चौरेंना आम्ही मी मेसेज टाकला होता स्वतः त्यांना, त्यांनी लगेच रिप्लाय दिला, किती फूट आहे का आहे आमच्या मळ्यातली वगैरे, ते आम्ही मी वर राहतो, ही खाली राहते काय. हे रामदास भाईकडे गेले, रामदास भाई लगेच येसच म्हणले.
किती किलोमीटर साधारण रस्ता म्हणजे?
एक अर्धा पाऊन किलोमीटर किल किंवा एक किलोमीटर असेल.
म्हणजे खरे साहेबांबद्दल सांग सांगितलं की मागं त्याला रस्ता आहे, मागं त्याला पाणी आहे.
आमचा झालाच नाही म्हणून सांगतो ना आम्ही.
लाभाड
आम्ही मागितलाच ना त्यांना रस्ता. पहिले स्टार्ट तर आम्ही त्यांच्याकडेच गेलतो, कामाचा माणूस आहे म्हणून म्हणले आम्हाला ते, आम्ही गेलो त्यांच्याकडे.
बर. हं.
झालाच नाही तर मग तर रामदास भाईनी केला ना रस्ता.
काय झालं म्हणून काय झालं?
लबाड बोलतोय.
केला का नाही आम्ही, ज्यांना आमचं काम केलं आम्ही त्यांचंच नाव घेणार ना.
आता आमचा केला नाही म्हणूनच आम्ही त्यांना सांगतोय हो.
आज चार वेळ जाऊन आलो आम्ही सगळे, दहा पंधरा जण चार वेळ जाऊन आलो पंचायत.
त्यांचा केला असता तर मग आम्ही रामदासबाईकडे गेलो असतो का, किंवा यशवंत तात्याकडे गेलो असतो का आम्ही? हा, त्यांचं नाव घेतलंच नसतं ना आम्ही.
केलं नाही.
आम बालराजांचं, आमदार साहेबांचं किंवा रामदासभाईचं किंवा यशवंत तात्यांचं नाव घेतलंच.
त्यांनी फक्त दाखवायची कामं केली.
आम्हाला ह्यांची गरज काय की नाव घ्यायची?
तर किती टिपर बसले असले रस्त्याला?
आता आत्ता तर सुरुवात झाली कालच्यापासून,
कमीत कमी सत्तर ते शंभर टिपर लागतील.
आठ ते दहा दिवसाच्या आसपास जवळपास झाला असेल.
दोन चार दिवसाची
हां हां
नाही, दुसऱ्या दिवशीच केला.
कॅमेऱ्यात बघायचं समोर.
नाव सांग.
नाव सांग.
यश कारंडे, यश मारुती कारंडे
यश मारुती कारंडे.
मोठ्यानं सांगितलं. मोठ्यान बोल, मोठ्यान बोल.
कारंडे यश मारुती कारंडे.
बरोबर. किती वेळ शाळेला?
आठ नववी.
कुठे आहे शाळा?
मंगळवाडी.
बरोबर. कसं जात होतं शाळेला पाऊस पडल्यावर इकडे?
जातच नव्हतं.
का काय होत होतं पाऊस पडल्यावर?
पाऊस पडला. चिखल होता, गणेश खणत होता.
रस्त्याचं काम चालू आहे आता इथं. पाऊस पडल्यावर आता जायला तुझी.